Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
मला एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही मगाशी हर्षदाने त्याचा उल्लेख पण केला असेल आणि तुमच्या बोलण्यात पण आला असेल, तुमच्या तिघांची नाळ जुळली आहे कुठेतरी, कारण तुम्ही तुमचे वडील, आई वडील किंवा ते एका विशिष्ट विचारसरणीतनं आलेले होते. विवेक पंडित, नवाब मलिक आणि गणपतराव देशमुख हे डाव्या विचारसरणीचे आहेत आणि आता तुम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये आहात.
गणपतराव.
तर तुमचं आपापसात कधी असं जुळतं का त्याच्यामध्ये की अरे आपण आपलं मूळ एकाच ह्याच्या वेगवेगळ्या पक्षात जरी असतील तरी सुद्धा एक. आणि दुसरं मी अनेकदा असं बघितलेलं आहे की जे पहिल्यांदा आमदार झालेले असतात त्यांचा एक क्लब बनतो प्रत्येक विधानसभेत, लोकसभेत. तसं पण तुमचं काही बनलंय का असा फर्स्ट टाइम आमदारांचा क्लब?
आमचं जुळतं आणि आम्ही पहिल्यांदा निवडून आल्यामुळं आम्ही शोधत असतो की आपल्यासारखा कोण इतर आहे जो पहिल्यांदा निवडून आलेला आहे, त्याच्याकडे जाऊन बसतो आम्ही. त्यांनी त्यांच्या भागामध्ये केलेली कामं असतील किंवा एखादा अजेंडा घेऊन पुढे जात असताना कशा पद्धतीने काम करता ह्याची विचारांची देवाणघेवाण होते. आणि सभागृहामध्ये त्या विधानसभेच्या सभागृहामध्ये गेल्यानंतर विचारधारा ही प्रश्न उत्तर किंवा इतर ठिकाणी ज्यावेळेस प्रश्न निर्माण होतात त्यावेळेस होते, पण इतर वेळी सर्वजण हसत खेळत आपापले सुसंवाद साधत असतात.
आता काही सिमिलॅरिटीज आहे. आता मी आणि डॉक्टर बाबासाहेबजी आम्ही आसपासच बसते, तर काही मेडिकल किंवा तसं इश्यू आलं तर डॉक्टर साहेब तुम्ही जरा आम्हाला काही गायडन्स द्या, त्यामध्ये काय होऊ शकते. त्याच्या खाली मुंबईचा किंवा अर्बनचा काही विषय आला तर ते मला विचारताय की काय होऊ शकते आणि काय मतलब आपण काय सजेस्ट करू शकतोय. आणि त्यांच्यासोबत आता मी आणि ताई महिला कमिटीमध्ये आहे, महिला बाल कल्याण कमिटीमध्ये, तर त्यामध्ये काही डिस्कशन असते. त्याच्यानंतर आम्ही लॉबीमध्ये बसले किंवा कधी भेटले जेवणाच्या वेळी, चहाच्या वेळी, तेव्हा आम्ही तर ते डिस्कस करतोय. पण सिमिलॅरिटीज वेगवेगळ्या कलिगसोबत वेगवेगळ्या आहे. पण नवीन आमदार म्हणून तुम्हाला संधी भेटली का, तुम्ही कधी बोलणार, तुमचा प्रश्न लागला का, तुमच्या लक्षवेधी झाली का, तुम्ही काय बघताय आता, आजचं तुमचं काय आहे शेड्यूल, तर निधी भेटली का, हे पण एक विषय आहे. तो संधी आणि निधी हे दोघे विषय खूप गाजतंय आमचं नवीन लोकांचा, नवीन जे आमदार आहे त्यामध्ये. आणि जे एक टर्म आधीचे जे आमदार आहे त्यांच्यासोबत आम्ही जास्त जेल करू शकतो आणि आमचा अनुभव जास्त दूर नाही आहे त्यांच्यावर, तर ते आम्हाला गाईड करताय की तुम्ही हात वरती बटन दाबा, हात वरती करा, संधीसाठी तुम्ही आवाज उचला नाही तर तुम्ही असंच बसलाच राहील. तर असं एक गँगअप चालूच झालंय की बॉन्डिंग मला असं वाटतं की हे जे लास्ट बेंचेस असते ना, ते बॉन्डिंग जास्त गट असते, तर ते एक खूप छान एक्सपिरियन्स असते मला वाटतं.
तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे की विचारधारा एक आहे म्हणून बॉन्डिंग आहे का, किंवा फर्स्ट टाइमर्स आहात म्हणून बॉन्डिंग आहे का, तर मला असं वाटतं विधानसभेमध्ये आतमध्ये गेल्यावर आमदार हे आपले आणि जास्त फर्स्ट टाइमर्स आणि सिनियर्स सुद्धा जेव्हा प्रश्न विचारतात, प्रश्नोत्तराचे तास असतात किंवा लक्षवेधी असतात, तर आपले आपले पक्ष बाजूला ठेवून जे लोकांच्या न्यायाचे जे प्रश्न आहेत ना त्यावरती सगळेजण एक होताना मला दिसत आहेत. आता सुद्धा एक सन्माननीय सदस्य संजय उपाध्यायजींनी एक प्रश्न गेल्याच वेळेला लक्षवेधी मांडली होती आणि त्या अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी सगळ्या आमदारांनी, विरोधी पक्ष आणि सत्ताधारी सगळ्यांनी मिळून लावली. म्हणून मी म्हटलं त्याप्रमाणे की जे न्यायाच्या गोष्टी आहेत तिथे सगळेजण आपले पक्ष आणि विचारधारा सोडून सगळेजण एक होतात लोकांसाठी, असं मी चित्र पाहते.
खूपच छान गोष्ट आहे ती, अशा पद्धतीची एकी असली पाहिजे आणि हीच खरं तर राष्ट्रीयत्वाची कल्पना सुद्धा आहे. धन्यवाद बाबासाहेब, धन्यवाद सनाजी, धन्यवाद स्नेहाजी.
धन्यवाद सगळ्यांना.